हिंदू धर्मात वटपौर्णिमा या सणाला विशेष महत्त्व आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी हिंदू धर्मात महिला वटसावित्रीचे व्रत करत असतात. या दिवशी महिला निर्जला व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत पाळले जाते. तर यंदा वटसावित्रीचे व्रत कधी आहे, तिथी, मुहूर्त आणि वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे, तर ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात वटसावित्रीचे व्रत हे दोनदा पाळले जाते. पहिले व्रत हे ज्येष्ठ अमावस्येला तर दुसरे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला केले जाते. त्यानुसार ज्येष्ठ महिन्याची अमावस्या तिथी यंदा 5 जून 2024 रोजी सायंकाळी 7:54 सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 6 जून 2024 रोजी सायंकाळी 6:07 समाप्त होईल. त्यानुसार वटसावित्री अमावस्या व्रत हे 6 जून रोजी केले जाईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी 10:36 ते दुपारी 2:04 आहे. परंतु ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी वटसावित्रीचे व्रत हे आपल्या भारताच्या काही राज्यांमध्ये केले जाते, जसं की पंजाब, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि मध्य प्रदेश. तर या काही राज्यांमध्ये ज्येष्ठ अमावस्येला वटसावित्रीचे व्रत पाळले जाते आणि वटसावित्रीचे दुसरे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला साजरे केले जाते. ते म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, म्हणजे आपल्या भागात वटपौर्णिमा ही ज्येष्ठ पौर्णिमेला साजरी केली जाते. तर यंदा ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमेचा सण आपल्याला 21 जून 2024 रोजी सकाळी 7:31 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होईल. तर त्यानुसार 21 जून 2024 रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल आणि त्या दिवशी आपल्याला वटपौर्णिमेचे व्रत करायचे आहे आणि त्या दिवशी पूजा करायची आहे. तर या दिवशी पूजेची वेळ आहे सकाळी 5:24 ते 10:38 आहे. तर आपल्याला 21 जून रोजी वटसावित्रीचे व्रत करायचे आहे. वटसावित्री हे व्रत वट आणि सावित्री या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्व देतात. म्हणजेच या दिवशी पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता सावित्रीने यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी व्रत करतात. या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा वटवृक्षात वास असतो. यासोबतच वटवृक्षाच्या फांद्या हे सावित्रीचे रूप मानले जाते आणि देठात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये महादेव वास करतात.
वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया सर्व शृंगार करून वटवृक्षाची पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखसमृद्धीसाठी तसेच आनंदी आणि सुसंवादी विवाहासाठी सत्यवान सावित्री आणि देवी गौरी यांना प्रार्थना करतात. त्याचबरोबर या दिवशी स्त्रिया उपवास देखील धरतात. खरं तर वटसावित्रीचे व्रत किंवा वटसावित्री पौर्णिमेचा उपवास हा 3 दिवस केला जातो. तर यंदा 19 जून 2024 रोजी वटसावित्री व्रतारंभ आहे. म्हणजे वटसावित्रीचा उपवास या दिवसापासून करू शकतात. ते 21 तारखेपर्यंत म्हणजे 19, 20 आणि 21 हे 3 दिवस उपवास करू शकतात. परंतु सध्याच्या काळात एवढे 3 दिवस कोणी उपवास करत नाही. त्यामुळे फक्त आता काही भागात किंवा बऱ्याचशा स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी म्हणजे 21 तारखेच्या सकाळपासून ते आपली जोपर्यंत पूजा होत नाही, एकदा पूजा झाल्यानंतर तुम्ही सात्विक भोजन करून उपवास सोडू शकतात. तर अशा प्रकारे जसं शक्य असेल 3 दिवस किंवा फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करू शकतात. तर अशा प्रकारे सर्व वटपौर्णिमेविषयी आपण यंदा वटपौर्णिमा कधी आहे, उपवास कसा करावा, तर ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.